काय चाललंय तुझं?
पतंग रेडी करते.
काय करते पतंगचं?
हे त्याला हा.
रशी वगैरे बांधणार. आणि आज काय आहे?
makar sankrant. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना माझ्याकडनं.
तर आता आईने तुझ्यासाठी काय जेवायला वगैरे बनवलेलं आहे?
आईलाच विचारूया आपण.
अंगद, काय खातोय तू? दाखव काय खातोय, काय आहे हातात दाखव, दाखव काय आहे ते? लाडू. काय बोलतात त्याला? काय बोलतात? लाडू. लाडू लाडू खाणार तू? हा, अरे वा वा वा, लाडू खाताय पोरग रे, लाडू खाताय. मला दे ना अंगद, मला दे, मम्मीला नको. अंगद, तुला दीदीनी पतंग दिली नाही? नाही दिला. तुला पाहिजे पतंग? तू उडवणार का पतंग? तू उडवणार पतंग? कुठे उडवणार? प्राप्ती, आईने काय बनवलंय जेवायला आज?
काय नाही, आज आपण आईलाच विचारूया.
चला आईला विचारूया आता आपण. दुश्मनी आहे तुमची. हा, काय भांडणं केली आई बरोबर?
भांडणाची.
काय केली भांडणं?
ए मला काय सांगू, मला नाही माहित.
काय केली? काय झाली भांडणं? मग ती कशी म्हणली तुझी तिची दुश्मनी झाली आता? हा, बरं आईला विचार चल का आई काय बनवलंय जेवायला? बनव.
काय बनवलंय का आई जेवायला?
जेवायला वाटाणा भात, बटाट्याची भाजी,
दाखवा चला.
चपाती,
चपाती,
हे वाटाणा भात,
हा वाटाणा भात भारी बनवलाय. कोणतं तांदूळ वापरलंय आई?
इंद्रायणी.
अरे वा, इंद्रायणी तांदूळ आहे.
हे बघा सुका बटाटा,
हा सुक्का बटाटा. आता प्राप्ती
चला ये प्राप्ती घ्या, ये जेवायला
दे आता प्राप्ती ला.
घे, जेवायला घे आणि दुश्मनी बंद कर.
दुश्मनी बंद कर. काय करशील?
लय रुसती.
<laughs> काय झाली होती आई बरोबर भांडणं तुझी?
जेवणावरती.
आईने तुला जेवायला नव्हतं दिलं.
हा.
आता दोस्ती झाली.
हा,
बनवलेलं आहे आईनी, तुझ्या आजीने. कसं झालंय?
खूप छान.
खूप छान. मग आईला म्हणाव, आई thank you. आईला बोल, आईला thank you.
Thank you.
नीट बोल, thank you बोल ना. Thank you आजी, आजी thank you.
Thank you.
आई तुला thank you बोलले तिने.
हा, माफ केलं.
जा, तुला माफ केलेलं आहे आईनी, तुझ्या आजीने.
तर हा भात बी खाऊन सांगशील मला कसा झालेला आहे?
हो.
इंद्रायणी तांदूळ आहे, वाटाणे त्यात टाकलेले आहेत आणि मस्त अशी खिचडी बनवलेली आहे. सांग, दाखव खाऊन टेस्ट कशी झाली तेवढी सांग.
खूप छान.
आवडलं तुला?
हो.
आता नाराज नाही? अजिबात नाही. तर मग आता काय सांगशील सर्वांना?
लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि सर्व चांगले चांगले जेवत राहा.